नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेवा सामाजिक विकास संस्थेच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण भारतीय स्वातंत्र्य चळवळीत स्त्रियांचा सहभाग याबद्दलची माहिती घेणार आहोत. गांधीजींच्या राजकारणातील उदयानंतर विशेषतः भारताच्या राजकारणामध्ये स्त्रियांचा सहभाग झालेला आहे. त्याच्या अगोदर काय होतं की काँग्रेसची चळवळ जी होती, आंदोलनं जी होती, ते मध्यमवर्गीय सुशिक्षित वर्गापुरतीच मर्यादित होते आणि तेही देखील पुरुषांच्या पुरते. स्त्रियांचा खराच सहभाग हा चालू झाला तो म्हणजे एकोणीसशे वीस नंतर गांधीजींच्या आवाहनानंतर. असहकार चळवळ असेल, त्यानंतर मिठाचा सत्याग्रह, सविनय कायदेभंग एकोणीसशे तीस ते बत्तीसच्या दरम्यानचा असेल, छोडो भारत आंदोलन असेल एकोणीसशे बेचाळीस, या सर्व आंदोलनामध्ये स्त्रियांनी आपापल्या पद्धतीनं सहभाग नोंदवलेला आहे. तर त्याबद्दलच आपण आजच्या लेक्चरमध्ये माहिती घेणार आहोत. तर चला पाहूया. बघा, एकोणीसशे वीस ते सत्तेचाळीस हा कालखंड आपल्याला माहित आहे, आपण गांधी युग म्हणून ओळखतो. एकोणीसशे चौदा मध्ये काय झालेलं आहे, गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतामध्ये परत आलेले आहेत. परत आल्यानंतर त्यांनी काय केलं, भारतामध्ये देखील सार्वजनिक कार्य चालू केलेलं आहे. आता गांधीजींनी काय केलं, गोपाळकृष्ण गोखले यांना आपले राजकीय गुरु मानलेलं होतं आणि त्यांच्याच सल्ल्यानुसार गांधीजींनी पूर्ण भारत देशाचा दौरा केलेला होता. आता स्वतः गांधीजींनी स्त्री जीवन व स्त्रियांचे प्रश्न याबाबत भरपूर चिंतन केले, लेखनही केलेलं होतं. स्त्रियांच्या अडीअडचणीबद्दल गांधीजींना माहिती होतं. गांधीजींचा पडदा पद्धतीला काय होता, विरोध होता. त्याचबरोबर बालविवाह पद्धत असेल, असंमत वैधव्य असेल, देवदासी प्रथा, हुंडा पद्धत या सगळ्या नकारात्मक गोष्टींना गांधीजींचा विरोध होता. गांधीजींच्या प्रेरणेमुळे शेकडो स्त्रिया घराबाहेर पडल्या व समाजसेवा करू लागल्या. स्वातंत्र्य चळवळीतही त्या योगदान देऊ लागल्या. म्हणजे गांधीजींचीच खरी प्रेरणा होती की ज्यामुळे स्त्रियांनी या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये, सत्याग्रहामध्ये भाग घेतलेला होता. तर आपण आता सध्या एक एक महत्वाच्या स्त्री आंदोलनकर्त्या किंवा कार्यकर्त्या आपण पाहूया. पहिल्या तर आहे विजयालक्ष्मी पंडित. यांचा कार्यकाळ चालू होतो एकोणीसशे ते एकोणीसशे नव्वद पर्यंत, या दरम्यान त्यांचा कार्यकाळ आहे. बघा, त्या कोण होत्या, कशा काय म्हणून ओळखल्या जायचे, तर पहिली प्रथम स्वातंत्र्य सेनानी होत्या. पंडित मोतीलाल नेहरू यांच्या त्या कन्या होत्या. त्याचबरोबर पंडित जवाहरलाल नेहरूंच्या त्या भगिनी होत्या. तसेच युनोच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. तर त्याचबरोबर महाराष्ट्राच्या राज्यपाल म्हणून राहिलेल्या होत्या, भारताच्या राजदूत, अशा विविधांगी ओळख त्यांची आहे. विजयालक्ष्मी पंडित या ख्यातनाम महिला होत्या, म्हणजे त्या काळातली सगळी महत्वाची पदं त्यांनी भूषवलेली होती. आता त्यांचा जन्म कुठं झालेला आहे, अलाहाबादमध्ये आनंद भवन येथे झालेला आहे. ठीक आहे. आईचे नाव स्वरूप राणी होते. विजयालक्ष्मी पंडित यांचं जे मूळ नाव होतं ते काय होतं, तर स्वरूप कुमारी असं होतं. वयाच्या एकविसाव्या वर्षी त्यांचा विवाह कोणाबरोबर झाला, बॅरिस्टर रणजित सीताराम पंडित यांच्याशी झालेला होता. आता या दाम्पत्याला तीन मुली होत्या. ठीक आहे, त्या देखील उच्च शिक्षित होत्या.
हे झालं त्यांचं बालपणाच्या नंतरचं विवाहापर्यंतच्या गोष्टी. त्यानंतर विवाहापूर्वीच विजयालक्ष्मींचा गांधीजींशी संपर्क आलेला होता. ठीक आहे, गांधीजींशी त्यांचा परिचय झालेला होता. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू आणि भाऊ कोण तर जवाहरलाल नेहरू देशाच्या राजकारणामध्ये सक्रिय होते. इसवी सन एकोणीसशे तीस ते एकतीसच्या सविनय कायदेभंगाच्या चळवळीत त्यांनी भाग घेतलेला होता. म्हणजेच घरामध्येच त्यांच्या राजकारणाचं आणि समाजकारणाचं वातावरण असल्यामुळे त्यांच्यावर प्रभाव पडणं साहजिकच होतं. त्यामुळे त्यांनी काय केलेलं आहे, एकोणीसशे तीस ते एकतीसच्या दरम्यान कायदेभंगाची मिठाचा सत्याग्रह जो चालू होता त्यामध्ये भाग घेतलेला होता. एकोणीसशे बत्तीस मध्ये त्यांना त्याबद्दल तुरुंगवासाची शिक्षा देखील झालेली होती. त्यानंतर एकोणीसशे चौतीस मध्ये अलाहाबाद नगरपालिकेच्या सदस्य म्हणून त्यांची नेमणूक झालेली होती, निवड झालेली होती. त्याचबरोबर अजून काय त्यांनी भूषवलेलं आहे तर शिक्षण सभापती पद देखील त्यांनी भूषवलेलं होतं. त्यानंतर एकोणीसशे सदतीसच्या प्रांतीय निवडणुकीत त्या उत्तर प्रदेशातून निवडून आल्या. आपल्याला सगळ्यांना माहित आहे एकोणीसशे सदतीसच्या प्रांतीय निवडणुका झालेल्या होत्या. त्या पद-, त्या पद्धतीत उत्तर प्रदेशमध्ये त्या निवडून आलेल्या होत्या. त्यांना मंत्रिपद देखील मिळालेलं होतं. त्यानंतर भारतात प्रांतात मंत्रिपद भूषवणाऱ्या त्या पहिल्याच महिला होत्या. म्हणजे प्रांतामध्ये वेगवेगळे जेवढे प्रांत होते भारतात त्यात एखाद्या महिलेला मंत्रिपद मिळण्याची ती पहिलीच घटना होती. त्यानंतर एकोणीसशे छत्तीस मध्ये विधानसभेवर देखील त्या निवडून गेलेल्या होत्या. एकोणीसशे चाळीस ते बेचाळीसच्या दरम्यान त्यांना ब्रिटिशांनी तुरुंगात टाकलेले छोडो भारत आंदोलनाच्या दरम्यान गांधीजींच्या छोडो भारत चळवळीत त्या सहभागी झालेल्या होत्या. ठीक आहे, हे आता आपण बघितलेलं गांधीजींच्या आव्हानानुसारच त्या छोडो भारत मध्ये सहभागी झालेल्या होत्या. नऊ महिने त्यांना तुरुंगवास सहन करावा लागला. त्यापुढे एकोणीसशे चाळीस ते बेचाळीस या काळात अखिल भारतीय महिला संमेलनाच्या अध्यक्षपदही त्यांनी भूषवलेलं होतं. ठीक आहे, त्याचबरोबर स्वातंत्र्यानंतर विजयालक्ष्मी पंडित यांनी काही पदं भूषवलेली होती. आता ती पदं कोणती कोणती ते पण पाहूया. पहिलं तर आहे एकोणीसशे एकोणपन्नास एकोणपन्नास ते बावन्नच्या दरम्यान अमेरिका आणि मेक्सिकोचा भारताच्या अँबॅसेडर म्हणजेच राजदूत म्हणून राहिलेले आहेत. त्याचबरोबर एकोणीसशे त्रेपन्न ते चोपन्नच्या दरम्यान युनोच्या महासभेच्या अध्यक्ष देखील त्या राहिलेल्या आहेत. म्हणजे युनोची युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन जे आहे त्याची जनरल असेंब्लीच्या त्या अध्यक्ष होत्या त्रेपन्न चोपन्न साली. त्यानंतर एकोणीसशे त्रेपन्न चोपन्न मध्येच युनोच्या सर्वसाधारण जनरल सभेच्या देखील त्या अध्यक्ष होत्या. त्याचबरोबर एकोणीसशे चौसष्ट चोपन्न ते चौसष्टच्या दरम्यान ब्रिटनमध्ये उच्चायुक्त हे पद, त्याचबरोबर स्पेन आणि आयर्लंडच्या राजदूत ही होत्या. त्याचबरोबर एकोणीसशे बासष्ट ते चौसष्टच्या दरम्यान महाराष्ट्राच्या राज्यपाल म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे त्यांची कामगिरी एकदम चौफेर प्रकारची आहे आपण मानू शकतो. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान आहे. भारत सरकारचा पद्मविभूषण हा पुरस्कार त्यांना मिळालेला होता. आता त्यांनी काही असे ग्रंथ प्रसिद्ध असे ग्रंथ लिहिलेले आहेत, ते कोणते ते आपण पाहूया. पहिला तर आहे So I Became a Minister, एकोणीसशे छत्तीसचा आहे तो ग्रंथ. त्यानंतर प्रिझन डेज हा दुसरा ग्रंथ आहे त्यांचा. त्यानंतर the scope of happiness हा देखील त्यांचा महत्वाचा ग्रंथ आहे. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये त्यांनी लोकसभेचा राजीनामा दिला व राजकारणातून निवृत्ती स्वीकारली. ठीक आहे. भारत सरकारने त्यांना पद्मविभूषण हा सन्मान दिला. आता त्यांचं महत्वाचं कार्य बघा, स्त्री स्वातंत्र्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. हिंदू मुस्लिम ऐक्य याच्या पुरस्कर्त्या त्या होत्या. एकोणीसशे चौसष्ट व सदुसष्ट मध्ये त्या लोकसभेवर निवडून गेल्या होत्या. The role of women in modern world, evolution of India, a personal memoir यासारखे त्यांनी ग्रंथ लिहिलेले आहेत. तर ह्या पहिल्या मुद्द्यात तरी आपण विजयालक्ष्मी पंडित बद्दल माहिती घेतली, त्यांचं कार्यक्षेत्र बघितलं. आता त्याच पद्धतीनं अजून एक महिला प्रसिद्ध अशा त्या काळातल्या कोणत्या, तर सुचेता कृपलानी यांच्याबद्दल बघूया. त्यांचा जन्म एकोणीसशे आठचा आणि एकोणीसशे त्र्याहत्तरचा मृत्यू. ठीक आहे. तर आता बघा, पंचवीस जून एकोणीसशे आठ ला कृपलानींचा जन्म जन्म कुठे झालाय? अंबाला, पंजाब येथे झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण कुठे झाले? लाहोर येथे झाले. तर उच्च शिक्षण त्यांनी दिल्ली विश्वविद्यालयात कंप्लीट केलं. त्यानंतर बनारस हिंदू विश्वविद्यालयात त्या प्राध्यापिका म्हणून लागलेल्या होत्या. एकोणीसशे छत्तीस मध्ये त्यांचा विवाह कोणाबरोबर झाला? तर आचार्य कृपलानी यांच्याबरोबर अलाहाबाद आनंद भवन येथे झालेला होता. गांधीजींच्या आवाहनास प्रतिसाद देऊन त्यांनी काय केलेलं आहे? प्राध्यापिकेची नोकरी सोडली. म्हणजे स्वातंत्र्य आंदोलनात गांधीजींनी अं सगळ्यांना आवाहन केलं होतं सरकारी नोकऱ्या सोडण्याचं, तर त्या आवाहनाला प्रत्युत्तर म्हणून सुचेता कृपलानी प्राध्यापकाची नोकरी सोडून दिली आणि गांधीजींच्या व्यक्तिगत सत्याग्रहात त्यांनी भाग घेतला. ठीक आहे. असफ अली बरोबर भूमिगत राहून त्यांनी काम केलेलं आहे. भूमिगत स्वयंसेवक दल स्थापन केलेलं होतं. एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य आंदोलनात बरेच क्रांतिकारक भूमिगत राहिले होते, त्यामध्ये या देखील होत्या. त्यानंतर राष्ट्रीय काँग्रेसमध्ये महिला विभाग त्यांनी स्थापन केलेला होता. एकोणीसशे चाळीस ते चव्वेचाळीस मध्ये त्यांनी राष्ट्रीय स्वातंत्र्य आंदोलनात सहभाग घेतला. त्यानंतर एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये त्यांना ब्रिटिश सरकारने अटक केली. सुचेता कृपलानी या इसवी सन एकोणीसशे चाळीस ते बेचाळीसच्या दरम्यान काय झालेल्या होत्या? अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या महिला विभागाच्या अध्यक्ष होत्या. त्यानंतर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये बंगालमध्ये जातीय संघर्ष ज्यावेळी निर्माण झाला तेव्हा त्या गांधीजींच्या बरोबर त्या तिथे गेलेल्या होत्या. म्हणजे भारताची आणि पाकिस्तानची फाळणी ज्यावेळी चालली होती त्या दरम्यानचा हा संघर्ष, त्यावेळेस त्यांनी बंगालमध्ये कार्य केलेलं होतं. तो हिंदू मुस्लिम तणाव शांत करण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. त्यानंतर महत्वाचं काय तर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये संविधान सभेच्या सदस्य म्हणूनही त्या निवडल्या गेल्या. सामाजिक असेल, आर्थिक व राजकीय क्षेत्रात स्त्रियांना संधी मिळावी म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले. म्हणजे स्त्रियांच्या हक्कासाठी त्यांनी प्रत्येक ठिकाणी काम केलेलं आहे. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक कठीण प्रश्न सोडवले. विधवांना, गरजूंना त्यांनी मदत केलेली होती. रामकृष्ण आश्रमातर्फे बांधल्या जाणाऱ्या आश्रमाला त्यांनी किती लाखाची मदत केली तर पन्नास लाखाची मदत केलेली आहे.
स्वातंत्र्यानंतर ह्या सुचेता कृपलानींना देखील अनेक पदं मिळालेली आहेत. पहिलं तर आहे इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एक्केचाळीस एकावन्नच्या दरम्यान काँग्रेस कार्यकारिणीच्या त्या सदस्य होत्या. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठावन्न ते साठच्या दरम्यान काँग्रेसच्या महासचिव होत्या. त्यानंतर पुन्हा एकोणीसशे बावन्न ते सत्तावन्नच्या दरम्यान लोकसभेच्या सदस्य म्हणून निवडून गेलेल्या होत्या. पुन्हा एकोणीसशे सदुसष्ट ते बासष्टच्या दरम्यान देखील लोकसभेच्या सदस्य म्हणून निवडल्या गेलेल्या होत्या. त्याचबरोबर एकोणीसशे त्रेसष्ट ते सदुसष्टच्या दरम्यान उत्तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री पद देखील त्यांनी भूषवलेलं होतं. या पद्धतीनं सुचेता कृपलानींचा आपण माहिती घेतली. त्याच पद्धतीनं आता तिसऱ्या ज्या महत्वाच्या स्त्री कार्यकर्त्या आहेत त्या आंदोलनकर्त्या कमलादेवी चट्टोपाध्याय एकोणीसशे तीन ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी दरम्यानचा त्यांचा कार्यकाळ. आता यांच्याबद्दल माहिती बघूया. बघा, बेंगलोर इथे त्यांचा ब्राह्मण कुटुंबात जन्म झालेला आहे. त्या बालविधवा होत्या, पण सरोजिनी नायडूंच्या बंधूंशी म्हणजे हरेंद्रनाथ चट्टोपाध्याय यांच्याशी त्यांनी नंतर विवाह केला. हरेंद्रनाथ हे कवी होते, गीतकार होते, नट व देशभक्त होते. त्याचबरोबर गांधीजींचा हिंद स्वराज हा ग्रंथ बंदी असतानाही कमलादेवींनी विकत घेतला. ठीक आहे. या परिषदेत भाषण करताना कमलादेवींनी ब्रिटिश साम्राज्याने भारतात केलेली लूट व ब्रिटिश सरकारने भारतीय जनतेवर चालवलेले जुलूम यांचे वर्णन केलेले आहे. म्हणजेच कशात तो ग्रंथ त्यांनी विकत घेतला गांधीजींचा हिंद स्वराज, आणि त्या ती जी त्यानंतर परिषद जी आयोजित केलेली होती त्या परिषदेत त्यांनी ब्रिटिश साम्राज्याने कशा पद्धतीने भारतीयांची लूट केलेली आहे, भारतीय जनतेवर कसे कसे अत्याचार केलेले आहे या पद्धतीचं एक त्यांनी वर्णन केलेलं होतं. त्यानंतर मिठाच्या सत्याग्रहात पुरुषांप्रमाणे स्त्रियांना सहभागी करून घ्यावे अशी आग्रहाची विनंती देखील कमलादेवींनी गांधीजींना केलेली होती. ठीक आहे, म्हणजे स्त्रिया देखील आंदोलनात असायला पाहिजेत असं गांधीजींना सांगणाऱ्या कोण होत्या तर कमलादेवी चट्टोपाध्याय होत्या. मिठाच्या सत्याग्रहात त्यांना किती वर्षाची शिक्षा झाली तर सहा वर्षाची शिक्षा सरकारने केली. इसवी सन एकोणीसशे छत्तीस मध्ये काँग्रेस सोशलिस्ट पक्षाच्या त्या सदस्य झाल्या. भारतातील हस्तव्यवसायाला ऊर्जित अवस्था प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. म्हणजे छोटे छोटे रोजगार असतील, हस्तव्यवसाय असेल, याला ऊर्जित अवस्था आणण्याचे त्यांनी खूप प्रयत्न केले. अखिल भारतीय हस्तव्यवसाय मंडळाची स्थापना देखील त्यांनी केली. वीस वर्षे त्या मंडळाच्या अध्यक्ष अध्यक्ष होत्या. पद्मभूषण सरकारने सन्मानित त्यांना केलेलं होतं. कमलादेवी चट्टोपाध्याय इसवी सन एकोणीसशे एकोणतीस सालच्या ऑगस्टमध्ये युरोपात प्राग येथे Women's League for Peace and Freedom या संघटनेतर्फे भरलेल्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत हजर राहिलेल्या होत्या. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील त्यांचं कार्य आहे. बॉम्बे युथ लीगच्या त्या वतीने सायमन कमिशनवर बहिष्कार टाकण्याच्या कामात त्या सहभागी होत्या. ठीक आहे. त्यानंतर एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यात त्यांना सरकारने अटक केली. एक वर्ष त्या तुरुंगात होत्या.
त्यानंतर पुढं स्वातंत्र्योत्तर काळात त्यांनी निर्वासितांच्या पुनर्वसनाचे काम केले. म्हणजे प्रत्येक कार्यात त्या स्वतःला झोकून देऊन काम करत होत्या. त्यांची अखिल भारतीय स्त्री परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झालेली होती एकोणीसशे बेचाळीस साली. भारताच्या सांस्कृतिक राजदूत म्हणून त्या ओळखल्या जात. इनर रिसेसेस आउटर स्पेसेस हा त्यांनी ग्रंथ लिहिलेला होता. त्यानंतर इसवी सन एकोणीसशे पासष्ट मध्ये त्यांना मॅगसेसे पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेलं होतं. इसवी सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांचे निधन झालेले आहे. हे झालं आपलं कमलादेवी चट्टोपाध्याय यांच्याबद्दल. त्यानंतर अजून एक स्वातंत्र्य कार्यकर्त्या अरुणा असफ अली यांच्याबद्दल आपण बऱ्याचदा ऐकलेलं असतंय, तर त्यांची माहिती आपण घेऊया. बघा, एका रूढी रूढीवादी बंगाली कुटुंबात अरुणा गांगुलीचा जन्म झालेला आहे. त्यांचं नाव असफ अली, अरुणा असफ अली पडण्याचं कारण काय, त्यांचं लग्न नंतर असफ अली यांच्याशी झालेलं होतं. ठीक आहे. लाहोर येथील कॉन्व्हेंट स्कूलमध्ये त्यांचं शिक्षण झालं. त्यानंतर नैनिताल येथील प्रोटेस्टंट स्कूलमध्ये देखील त्यांचं शिक्षण झालेलं होतं. पदवीनंतर कोलकात्याच्या गोखले मेमोरियल स्कूलमध्ये त्यांनी शिक्षकाची नोकरी मिळवली. त्यांचा स्वभाव कसा होता तर निश्चयी होता, धाडसी व परंपरा धुडकावून लावणाऱ्या होत्या. घरचा विरोध असतानाही त्यांनी असफ अली यांच्याशी आंतरधर्मीय विवाह केलेला होता. एकोणीसशे तीसच्या मिठाच्या सत्याग्रहावेळी अरुणा असफ अलींनी जनतेसमोर व्याख्यानं दिलेली होती, निदर्शनांचे नेतृत्व केले होते. त्याबद्दल त्यांना एक वर्षाचा सश्रम कारावास देखील सरकारने ठोठावलेला होता. त्यानंतर बघू, गांधीजींनी हस्तक्षेप केल्यानंतर त्यांची तुरुंगातून सरकारने सुटका केली. एकोणीसशे बत्तीस मध्ये असफ अली यांना पुन्हा अटक केली, कारण पंजाबमध्ये एका राजकीय सभेत इंग्रज सरकारवर त्यांनी उघडपणे टीका केलेली होती. राजकीय कैद्यांना दिल्या जाणाऱ्या वागणुकीबद्दल त्यांनी उपोषण केलेलं होतं. कैद्यांच्या मागण्या मान्य झाल्या त्याबद्दल त्यामुळेच तुरुंगातून सुटल्यानंतरही त्यांनी राजकीय सक्रियता कायमच ठेवलेली होती. चार ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने भारत छोडोचा जो ठराव संमत केला त्यावेळेस त्या तेथे उपस्थित होत्या. आणि प्रसिद्ध असं नऊ ऑगस्टचं छोडो भारत आंदोलन त्यावेळेस नंतर सुरू झालं. अरुणा असफ अली, अच्युतराव पटवर्धन, राम मनोहर लोहिया, सुचेता कृपलानी, बिजू पटनायक, आर पी गोयंका या नेत्यांसोबत त्यांनी नंतर सह आंदोलनात सहभाग दर्शवला. दैनिक ट्रिब्यूनने देखील एकोणीसशे बेचाळीसची झाशीची राणी अशी त्यांना उपाधी उपाधी दिली. ठीक आहे. अशा ज्या वेगवेगळ्या म्हणजे महत्वाच्या गोष्टी असतात एखाद्या व्यक्तीबद्दल तर त्या लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आता हे परीक्षेमध्ये विचारू शक जाऊ शकते, एकोणीसशे बेचाळीस मध्ये झाशीची राणी ही उपाधी कोणाला दिलेली होती, तर अरुणा असफ अली यांना. चार वर्षे ब्रिटिशांना चकवा देत त्या भूमिगत कार्यकर्ते म्हणून राहील आपली हालचाल चालू ठेवलेली होती. याच काळात इन्कलाबच्या सहसंपादिका म्हणून देखील त्यांनी काम केलेलं होतं. हिंसा की अहिंसा अशी बुद्धिवाद्यांनी चर्चा करण्यापेक्षा डायरेक्ट स्वातंत्र्य आंदोलनात सैनिक म्हणून उतरावे या मताच्या त्या होत्या. त्यांनी त्या पद्धतीचं आवाहन देखील केलेलं होतं. पोलिसांना त्या कधीच सापडल्या नाहीत. ठीक आहे. भूमिगत राहिल्यानंतर गांधीजींनी त्यांना आत्मसमर्पणाची करण्यास सांगितलं, पण त्याला देखील त्यांनी नकार दिलेला होता. सव्वीस जानेवारी एकोणीसशे शेहेचाळीस रोजी त्यांना पकडण्याचा आदेश ज्यावेळी सरकारने रद्द केला त्याच वेळेस त्या बाहेर आल्या. त्यानंतर सातारा येथे प्रतिसरकार स्थापन करण्यात देखील त्यांचा पुढाकार होता. आता आपण साताऱ्याचं प्रतिसरकार याबद्दल पूर्णपणे माहिती घेतलेली आहे. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली झाल स्थापन झालेलं होतं. ठीक आहे. स्वातंत्र्यानंतर त्यांनी देखील अनेक पदे भूषवलेली आहेत. बघा, अमेरिकेत भारताचे राजदूत म्हणून होत्या त्या. उत्तर प्रदेशचे राज्यपाल पद त्यांनी भूषवलेलं होतं. त्यानंतर एकोणीसशे त्रेपन्न मध्ये त्यांचे पती असफ अली यांचे निधन झाले. पुढे एकोणीसशे चोपन्न मध्ये National Federation of Indian Women हिची स्थापना त्यांनी केलेली होती. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये दिल्ली नगरपालिकेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. गांधीजींच्या मानस कन्या म्हणून त्या ओळखल्या जात. ठीक आहे. नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी काँग्रेस जन्मशताब्दीच्या वेळी मुंबईत त्यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. त्यानंतर अजून महत्वाचं काय, तर चोवीस जुलै एकोणीसशे शहाण्णव रोजी त्यांचे निधन झाले. त्यांना देखील अनेक पुरस्कारांनी पुरस्कृत केलेले होते. बघा महत्वाचे पुरस्कार, लेनिन शांतता पुरस्कार एकोणीसशे छप्पनचा, त्यानंतर नेहरू अवॉर्ड त्यांना दिला गेला. इंदिरा गांधी राष्ट्रीय एकता पुरस्कार देखील एकोणीसशे सत्याऐंशीचा त्यांना दिला गेला. त्यानंतर पद्मविभूषण पुरस्काराने भारत सरकारने त्यांना भूषवलं गेलं. जवाहरलाल नेहरू आंतरराष्ट्रीय सद्भावना पुरस्कार दिला गेला आणि भारत सर भारतरत्न हा पुरस्कार एकोणीसशे सत्त्याण्णव ला त्यांना देण्यात आला. ठीक आहे. त्यानंतर अजून काय, तर अरुणा असफ अली पुढे काँग्रेस पक्षातून कशात गेल्या होत्या, तर समाजवादी पक्षात गेलेल्या होत्या. जे पी म्हणजे जयप्रकाश नारायण, डॉक्टर राम मनोहर लोहिया, अच्युतराव पटवर्धन यांच्या त्या काय होत्या, शिष्या होत्या. दिल्लीचे महापौर पद देखील त्यांनी भूषवलेले होतं. आयटक या कामगार संघटनेच्या त्या उपाध्यक्ष देखील राहिलेल्या होत्या. त्यानंतर लिंक व पॅट्रिएट या वृत्तसंस्थेच्या त्या उपाध्यक्ष देखील होत्या. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण स्वातंत्र्य चळवळीतील स्त्रियांच्या सहभागाबद्दल माहिती घेतलेली आहे. हा झाला होता आपला भाग पहिला. तर अजून ज्या उरलेल्या स्वातंत्र्य चळवळीतील स्त्री कार्यकर्ते आहेत त्यांच्याबद्दलची आपण माहिती पुढच्या लेक्चरमध्ये घेत आहोत. आतापुरतं इतकंच. धन्यवाद.